नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती निमित्त अकोला न्यायालयात रक्तदान शिबिर. अकोला बार असोसिएशन, अधिवक्ता परिषद आणि न्यायालयीन कर्मचारी यांच्या संयुक्त विद्यमाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती निमित्त रक्तदान शिबिर घेण्यात आले. या कार्यक्रमाला प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश श्री राजेश तिवारी व महाराष्ट्र आणि गोवा बार कौन्सिलचे सदस्य ॲडव्होकेट मोतीसिंग मोहता यांची उपस्थिती होती. या शिबिरामध्ये अकोला बार असोसिएशनचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट नरेंद्र बेलसरे, माजी अध्यक्ष ॲडव्होकेट चंद्रकांत वानखडे, सहसचिव ॲडव्होकेट शिवम शर्मा, सरकारी वकील किरण खोत यांनी रक्तदान करून कार्यक्रमाची सुरुवात केली. या शिबिरामध्ये अनेक वकिलांनी रक्तदान केले. या कार्यक्रमाला बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट हेमंत मोहता, वरिष्ठ सचिव ॲडव्होकेट विनय यावलकर, सहसचिव ॲडव्होकेट दृश्यत धोत्रे, महिला उपाध्यक्ष ॲडव्होकेट शीतल राऊत यांच्यासह अनेक मान्यवर वकील मंडळी उपस्थित होते. हेडगेवार रक्तपेढीच्या कर्मचाऱ्यांनी या ठिकाणी उपस्थित राहून रक्तदान शिबिरात सहभाग नोंदवला. नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.